हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, पिठोरी अमावस्या जवळ येत आहे आणि या पिठोरी अमावस्येचे महत्त्व काय, पूजाविधी काय व त्याचा मुहूर्त काय हे आज आपण आपल्या व्हिडिओद्वारे सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तर श्रावणातील महत्त्वाचा आणि शेवटचा सण म्हणून पोळा सणाला विशेष महत्त्व आहे. देशभरात विविध नावांनी पोळा साजरा केला जातो आणि महाराष्ट्रात हा सण बैलपोळा म्हणून साजरा केला जातो. आपला देश कृषीप्रधान असून शेतकरी हा महत्त्वाचा घटक आहे. शेतकऱ्यांचा लाडका मित्र किंवा सखा म्हणजे बैल. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा साजरा केला जातो. तर पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या अमावस्या तिथीला बैलपोळा साजरा केला जाणार आहे, म्हणजेच पिठोरी अमावस्येच्या दिवशी. त्यानुसार यंदा श्रावणी अमावस्या 2 सप्टेंबर रोजी आहे. 2 सप्टेंबर रोजी पहाटे 5 वाजून 21 मिनिटांनी अमावस्या तिथी प्रारंभ होईल, तर 3 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजून 24 मिनिटांनी अमावस्या तिथी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार अमावस्या 2 सप्टेंबर रोजी असून याच दिवशी बैलपोळा देखील साजरा केला जाणार आहे. तर श्रावण महिन्यातील येणाऱ्या अमावस्येलाच पिठोरी अमावस्या देखील म्हटले जाते. यंदा पिठोरी अमावस्या ही 2 सप्टेंबरला असणार आहे आणि हिंदू धर्मात पिठोरी अमावस्येला पितरांना स्नान, दान, पूजा आणि नैवेद्य याला विशेष असे महत्त्व आहे. तर पिठोरी अमावस्येला पितरांना दान अर्पण केल्याने पितृदोषामुळे जी आपल्याला होणारा त्रास आहे त्या त्रासांपासून मुक्ती मिळत असते. तर जाणून घेऊया पिठोरी अमावस्येचे महत्त्व काय आणि काही आपल्याला सेवा काय करायची आहे, तर ते आपण आज व्हिडिओद्वारे पाहूया. पिठोरी अमावस्या ही श्रावणी अमावस्या म्हणून ओळखली जाते आणि याच दिवशी बैलपोळा देखील साजरा केला जातो. या दिवसाचे विशेष असे महत्त्व मानले जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. तर या दिवशी श्रीहरी भगवान विष्णूंची आराधना केल्याने सुद्धा मोठ्या समस्या दूर होतात. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा देखील केल्याने सर्व देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. पिठोरी अमावस्येला गंगा नदीत स्नान केल्याने सर्व पापांचे आपल्या प्रायश्चित होते. तर जी पूजेची पद्धत आहे, पिठोरी अमावस्येला सकाळी आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. या दिवशी कपडे जे आहेत तर ते आपण पांढरे घातले तर खूपच उत्तम. पितरांचे तर्पण आणि श्राद्ध करायचे आहे. पितरांच्या नावाने तांदूळ, डाळ, भाजी, दक्षिणा किंवा शिजवलेले जे अन्न असते तर हे दान केलेले अतिउत्तम.
त्यानंतर म्हणजे भगवान शंकराला आपल्याला दूध, पाणी आणि पांढरी फुले अर्पण करायची आहेत. या दिवशी तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि शिवमंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. त्यानंतर मंदिरात वस्तू जी आहेत तर त्या आपल्याला दान करायच्या आहेत. आपल्या यथाशक्तीनुसार आपण काही वस्तू दान करू शकतो. संध्याकाळी शिवाची पूजा करावी आणि तांब्याचे दान अवश्य करावे, कारण तांब्याचे भांडे दान करणे अगदी शुभ मानले जाते. तर असे काही या पिठोरी अमावस्येचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपल्या पितरांच्या नावाने दानधर्म केल्याने आपल्याला अधिक पुण्य प्राप्त होते आणि आपले पितर जे आहेत तर आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि आपले पितर जर आपल्यावरती प्रसन्न असतील तर देवांचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी असतो. त्यामुळे या दिवशी होता होईल एवढे आपल्याला पितरांच्या नावाने दान करायचे आहे. या दिवशी तर्पण अर्पण करायला बिलकुल विसरायचं नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.